वाढोणा बाजार येथे CCIचे कापूस संकलन केंद्र सुरू. राळेगाव तालुक्यातील वाढोणा बाजार येथील लालानी जिनिंग अँड प्रोसेसिंगमध्ये आज दिनांक 1 डिसेंबर 2025ला CCIचे कापूस संकलन केंद्र सुरू झाले. यावेळी वजन काट्याचे पूजन करण्यात आले, तसेच कापूस खरेदी सुरू करण्यात आली. CCIकडून सुरुवातीची कापूस गाडी 8060 रुपये प्रति क्विंटल या दराने लागली. यावेळी जिनिंगचे संचालक मुन्ना शेठ उर्फ सलीमभाई लालानी तसेच CCIचे अधिकारी राजकुमार बैरवा व परिसरातील शेतकरी, अडते, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने शेर अली बापू लालानी, अध्यक्ष, कृषी साहित्य विक्रेता संघ, किशोरभाऊ कांडुरवार, शेख अजमुद्दीन भाई, प्रकाश पोपट, माजी उपसरपंच वाढोणा बाजार, दिनेश ठाकरे, संचालक खरेदी विक्री संघ, योगेश देवतळे, उपसरपंच वाढोणा बाजार, अमोल सोनटक्के, प्रवीण धुपे, सिनू अण्णा नेलकृती, राजेंद्र आडे मापारी, गणेश बेहरे मापारी, प्रकाश जांभूळकर, हेमंत मासुरकर, त्याचबरोबर चिंतामन शेंडे, संगम पेंदोर, इस्राईल पठाण तसेच परिसरातील इतर शेतकरी उपस्थित होते. CT India News साठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.